स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
भारतीय संविधानानं आपल्याला समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, हक्क हे तर दिलंच आहे. शिवाय याही पलीकडे जाऊन प्रत्येक मानवाला सुखी समृद्धी जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन सुद्धा केले. पण आरक्षण म्हणजेच संविधान असा प्रत्येकाचा गैरसमज आहे. भारतीय संविधान हे केवळ आरक्षणासाठी, विशेष जाती धर्मांसाठी बनवलेलं नसून या भारतात समतावादी दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी बनवलेलं आहे. इचलकरंजी इथं सुरू असलेल्या शाहू महोत्सव या कार्यक्रमाअंतर्गत व्यंकटराव हायस्कूल इथं आयोजित संविधान जागर या कार्यक्रमाप्रसंगी 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिनानिमित्त प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर अर्जुन कदम सर यांनी असं मत मांडलं. सर्वप्रथम संविधानाच्या प्रतिमेला तसंच छत्रपती शाहू महाराज आणि संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार मान्यवरांच्या हस्ते अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर त्रिशला कदम तसंच माजी उपनगराध्यक्ष रविसाहेब रजपुते यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यंकटराव हायस्कूलच्या मुख्याध्यापिका अश्विनी कांबळे मॅडम होत्या. यावेळी रविसाहेब रजपुते यांनी सांगितलं की स्वातंत्र्याला 75पेक्षा जास्त वर्ष झाली आणि संविधानाच्या स्वीकृतीला सुद्धा 75 वर्ष पूर्ण झाली, तरीही संविधानाच्या बद्दल म्हणावी तशी जागृती समाजात होण्यासाठी मोठ्या प्रमाणात संविधानाचा जागर असे कार्यक्रम झाले पाहिजेत. हेच कार्य शाहू महोत्सव करत आहे. प्राचार्या त्रिशला कदम यांनी सांगितलं की महाराष्ट्रात आणि भारतात शालेय विद्यार्थ्यांपासून भारतीय संविधान याची तोंड ओळख करून दिली पाहिजे. यासाठी अभ्यासक्रमात संविधान हा विषय असला पाहिजे. यातूनच विद्यार्थ्यांना भारतीय नागरिकांचे मूलभूत हक्क, भारतीय नागरिकांची कर्तव्य याची ओळख होईल. यावेळी उपमुख्याध्यापक MS Kharade, Shahu महोत्सवाचे संकल्पक प्रमुख अरुण रंजना कांबळे, सेक्रेटरी अक्षरा अरुण कांबळे, गणेश बरगाले सर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रोहिणी बरगाले यांनी केलं तर आभार गौतम कांबळे यांनी मानले.